सोलापूर शहर व जिल्ह्यात वाढत्या बेपत्ता प्रकरणांनी प्रशासनाची झोप उडवली आहे. गेल्या तीनशे दहा दिवसात तब्बल दोनशे पस्तीस नागरिक बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये एकशे तेवीस महिला आणि युवतींचा समावेश असून या आकड्यांमुळे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार काही प्रकरणांमध्ये घरगुती व वैयक्तिक कारणांमुळे घर सोडून गेलेले असून अनेक प्रकरणांमध्ये मात्र व्यक्तीची ठाव ठिकाण अद्याप सापडलेला नाही. अल्पवयीन मुली, तरुण व वृद्ध नागरिकांची ही संख्या लक्षणीय असल्याने समाजातील सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. बेपत्ता व्यक्तीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष तपास पथक नेमले आहे. Mobile location, C C T V footage आणि इतर तांत्रिक साधनाचा वापर करून शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान नागरिकांमध्ये वाढत्या घटनामुळे भीतीचे व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.